अरे काय ना ना सकाळी सकाळी गरीबाच्या घराचे कस काय दरवाजे दिसायला लागले तुम्हाला? आचारसंहिता लागली का काय?
मोन्या अडाणचोट, अरे त्याला आचारसंहिता नाही, आचारसंहिता म्हणते.
याच्यामुळेच याच्यामुळेच रात्री मार खाल्ला तुम्ही चांगला.
तुला बी माहित झालं का? अरे झाकली सव्वा लाखाची राहू दे बाबा, कशाला दांगडू करतो.
<laughs> पण नाना नेमकं काय झालं होतं, कोण बोकळेल तुम्हाला रात्री खालच्या गल्लीत?
आता तुला एवढी माहिती मिळाली तर काऊन बोकडेल ते बी कळलं असेल.
अरे मग नाना मला कळत ते तुम्हाला कोण कळत नाही? रातच्या बारा वाजता लोकांच्या रातच्या घ- घरी जाऊन कड्या वाजी सांग तर तुम्हाला हाणणार नाही तर काय करते ना?
अरे पण मग दिवसा मिटिंग घेतल्या की लोक फुटत येणार आहे.
<laughs> बरोबर आहे भाऊ, राजकारणात असंच आहे. दिवसा मिटिंग घ्या लोक फुटते आणि रातच्या मिटिंग घ्यायला गेले तर लोक फोडिते.
ते जाऊ दे, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, कुछ लेना पड़ता है और कुछ देना भी पड़ता है.
खरंय खरंय, एका नेत्याची ओळख निवडणुकीच्या काळातच होती. त्याला कोणी किती काही म्हणलं तरी तो एकदम विनम्रच राहतो.
नंतर बघू रे, यायला एकदा निवडणूक होऊ दे.
अरे पण नाना निवडणूक लागू तर द्या, अजून तर आचारसंहिता लागली नाही.
अरे काय आचारसंहिता आचारसंहिता लावलं तो अडाण्यासारखं. चांगला शिकलेला आहे मोन्या तू. आचारसंहिता म्हणते त्याला.
अरे याच्यामुळेच तीनदा पडले तुम्ही थोबाडावर आपटून.
म्हणजे कस काय?
मग बरोबरच आहे, त्या आबा सातपुतेला काही ढेकळं कळत नाही. आचारसंहिताला आचारसंहिता म्हणतो म्हणून ते निवडून येतो. जे जास्त हुशार आहे का ते ज्ञान पेलीत राहतं आणि त्याचा कार्यक्रम होऊन जातो. राजकारणाचा मूळ नियमच तुम्ही विसरले. अशिक्षित असायला पाहिजे माणूस राजकारणात, तेव्हाच सक्सेस होतो. तुम्ही आले आपले शिक्षण घेऊन.
अरे मग आता शिक्षण घेतलेलं आहे तर काय ते का पाटीवर लिहिले सगळं पुसून टाकायला?
अरे बाबा ते पाठीवर लिहिलं नाही, पण मग लोकायला ज्ञान तर देऊ नका ना, लोकायला वाटू द्या तुम्ही बी त्याच्यातलेच आहे. तुम्ही वाटता उच्च शिक्षित, लोक तुम्हाला नाईन्टीला पैसे मागायला येते आणि राम राम घालून जाते.
चमायला असं आहे का? तरीच म्हणलं रोज सकाळी लोक येते नुसते राम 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 करते, म्हणलं आपली चांगलीच क्रेज आहे का ना.
हा नाईन्टी मागायला येते ते, पण तुम्ही काय आता तुमचा स्वभाव बघून त्याला मागता येत नाही, मग राम राम घालून निघून जाते. त्याला काय माहित तुम्ही सकाळी चहाच्या ऐवजी नाईन्टी मारता.
ए मोन्या, अरे ही गोष्ट आतल्या गोटातली आहे, हिला बाहेर नका काढू बाबा, निवडणूक होस तर तरी.
तुम्ही टेन्शनच नका घेऊ, कोणाच्या गोष्टी का बाहेर काढायचं हे मला चांगलं कळतं.
म्हणजे?
आणि सोडा ना नाना, या गरीबाच्या घराला कसं काय पाय लावले तुम्ही ते सांगा.
अरे आपल्याला नाही का तालुक्याला जायचं होतं, थोडस प्लॅनिंग करायची, बॅनर बिनर रुमाला बिमाला.
मग जा ना, माझ्याकडे काय आले?
काय आले म्हणजे तो आपला खास माणूस आहे.
नाना मी कोणाचा खास नाही राहिलो आता, आपला एकच नियम, जो देता वो नेता.